नमस्कार. डी पी चौधरी प्रस्तुत आपली शाळा अपना स्कूल या यूट्यूब चॅनलमध्ये आपणा सर्वांचे हार्दिक स्वागत.
नवीन शैक्षणिक व सामाजिक व्हिडिओ बघण्यासाठी प्लीज लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.
नमस्कार सर्वांना, रक्षाबंधनाच्या हार्दिक शुभेच्छा. Raksha bandhan हा हिंदू संस्कृतीतील एक अतिशय महत्त्वाचा आणि प्रेमळ सण आहे. हा सण प्रामुख्याने भाऊ बहिणीच्या नात्याचा सन्मान व प्रेम व्यक्त करण्यासाठी साजरा केला जातो. Raksha bandhan हा आपल्या हिंदू संस्कृतीतील एक प्रेम, आपुलकी, बांधिलकी जपणारा सण आहे. रक्षा म्हणजे संरक्षण आणि बंधन म्हणजे नात्याचा बंध. अर्थात Raksha bandhan म्हणजे रक्षणाचा बंध. रक्षाबंधनाच्या दिवशी बहीण आपल्या भावाच्या हाताला राखी बांधते, त्याच्या दीर्घायुष्याची आणि सुखसमृद्धीची प्रार्थना करते आणि भाऊ देखील तिचे रक्षण करण्याचे वचन देतो, तिला भेटवस्तू देतो. रक्षाबंधनाच्या सणाला अनेक पौराणिक आणि ऐतिहासिक कथा जोडलेल्या आहेत. महाभारतातील श्रीकृष्ण आणि द्रौपदीची कथा सर्वांना परिचित आहे. द्रौपदीने श्रीकृष्णाच्या कापलेल्या हाताचे रक्त थांबवण्यासाठी काप कापडाचा तुकडा बांधला. त्या बदल्यात श्रीकृष्णाने तिचे रक्षण करण्याचे वचन दिले आणि तिचे वस्त्रहरण झाले तेव्हा तिचे रक्षण केले. तसेच राणी कर्णावती हिने राजा हुमायूं याला राखी पाठवून आपले राज्य वाचवण्यासाठी मदत मागितली. राजा हुमायूने राणीला मदत केली आणि तिच्या राज्याचे रक्षण केले, राज्य वाचवले. रक्षाबंधनाच्या दिवशी राखी बहुतांश उजव्या हाताला बांधली जाते, कारण उजवा हात जास्त महत्त्वाचा आणि अधिक कार्य करणारा आहे. तर धार्मिक दृष्टीने अभ्यास केला तर श्रीकृष्णाची बहीण विष्णुमायेने स्थान विष्णुमायेचे स्थान मानवी शरीरात डाव्या विशुद्धी चक्रावर आहे, म्हणून राखी डाव्या हातालाही बांधली जाते. याबाबत फार विचार करू नये. मन चंगा तो कठोती में गंगा. Raksha bandhan हा पवित्र नात्याचा सण आहे. हा सण खेड्यांमध्ये अधिक भक्तिभावाने, आपुलकीने साजरा होतो. काही भागात तर घरातील महत्त्वाच्या सर्व वस्तूंना राखी बांधली जाते. यातून त्या वस्तूप्रती आपला स्नेह व्यक्त केला जातो. आजच्या आधुनिक काळात Raksha bandhan फक्त भाऊ बहिणीचाच सण राहिलेला नाही, तर प्रेम, विश्वास आणि रक्षण या मूल्याचा सण सन्मान करणारा दिवस बनला आहे. धन्यवाद.